श्री क्षेत्र पांचाळेश्वर येथे दत्त जयंती निमित्त विविध कार्यक्रम. गोदावरी पात्रात श्री क्षेत्र पांचाळेश्वर एकमुखी दत्त मंदिर असून दर्शन भाविकांच्या रांगा लागल्या. गेवराई तालुक्यातील पांचाळेश्वर येथे भक्तिमय वातावरणामध्ये दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला. येथील दत्त मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केली होती. दत्त जयंतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे तसेच सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. श्री क्षेत्र पांचाळेश्वर येथे दत्त प्रभूचे भोजन स्थान असून या ठिकाणी नित्यनेमाने दत्तात्रय प्रभू भोजनासाठी येतात. अशा या पवित्र ठिकाणचे दत्त जयंतीनिमित्त दर्शन घेत भाविक कृतज्ञ झाल्याचे दिसून आले. पांचाळेश्वर येथील मंदिर गोदावरी तीरावर असून त्या ठिकाणाला महानुभाव पंथाची उपकाशी असेही म्हटले जाते. पांचाळेश्वर येथे दर्शनासाठी मराठवाडा तसेच राज्यभरासह कर्नाटक, मध्य प्रदेशातील भाविक येत असतात.
स्थानाविषयी आपण काय माहिती सांगाल?
हे श्री दत्तात्रय महाराज त्रेतायुगातलं स्थान आहे आणि या ठिकाणी श्री दत्तात्रय महाराज नित्यनेम मध्यान्हकाळी भोजनास येतात आणि आत्मऋषीला श्री दत्तात्रय महाराजांनी वरदान दिलं आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य पृथ्वी आहे तोपर्यंत मी या ठिकाणी भोजनास येईल, असं श्री दत्तात्रय महाराजाचं वरदान आहे. आजही या ठिकाणी श्री दत्तात्रय महाराज नित्यनेम मध्यान्हकाळी दुपारी 12 वाजता भोजनास येतात. अनेक भक्तिजनांना या ठिकाणचे दुःख, संकष्ट, संसारिक द्वेष, क्लेश जे असतील ते निवारण होतात. या ठिकाणी म्हणजे असं महात्म्य आहे की जो कोणी आला तो कधीही रिक्त हाताने जात नाही. या ठिकाणचं असं महात्म्य आहे.
या ठिकाणच्या पांचाळेश्वरच्या विकासाबाबत अध्यक्ष म्हणून आपण काय सांगाल?
हे पुरातन तीर्थक्षेत्र आहे. विकासापासून आतापर्यंत वंचित आहे. आत्ताच या मागच्या अधिवेशनामध्ये माननीय नामदार श्री फडणवीस साहेबांनी एक या ठिकाणी घोषणा केली अधिवेशनामध्ये, पण आत्तापर्यंत त्याची काही अंमलबजावणी या ठिकाणी झालेली नाही.
कहाँ से हो और आपको यहाँ आकर कैसा लगा?
मेरा नाम विजय है, मैं लुधियाना से, पंजाब से हूँ और मैं यहाँ तकरीबन 30 साल से लगातार आ रहा हूँ और श्री दत्त जयंती पे आ रहा हूँ। और ये दत्तात्रेय महाराज का महातीर्थ स्थान है। श्री दत्तात्रेय भगवान यहाँ हर रोज़ आके दोपहर 12 बजे भोजन ग्रहण करते हैं और ये एक मतलब यहाँ पे जो भी मनोकामना आदमी माने वो पूर्ण होती है।
शुक्रिया.
सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.